शहादा श्रीराम नवमी निमित्त भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन, आमदार राजेश पाडवींच्या हस्ते पूजन. शहादा येथे श्रीराम जन्मोत्सव निमित्ताने आज शहरातील प्रेस मारुती मंदिरपासून मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रेस मारुती मंदिरात आमदार राजेश पाडवी व रामभक्तांनी श्री हनुमान मंदिरात पूजाविधी व आरती करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. जय जय श्रीराम नामाचा गजर करत मोटरसायकल रॅली निघाली होती. हातात भगवा ध्वज घेऊन श्रीरामाचा जय जयकार करत युवकांनी मोठ्या उत्साहात शिस्तबद्ध पद्धतीने शहादा शहरातील प्रमुख मार्गावरून रॅली काढली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते श्याम जाधव, नंदुरबार जिल्हा भाजपाचे प्राचार्य मकरंद पाटील आदी उपस्थित होते. मोटरसायकल रॅली शहरातील विविध भागात जाऊन तासाभरानंतर हुतात्मा लालदास देसाई स्मारक लगत असलेल्या श्रीराम मंदिर येथे सांगता करण्यात आली. उद्या श्रीराम नवमीनिमित्त नंदुरबार जिल्ह्यातील विविध भागात मोठ्या भक्तिभावाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. Bureau report, Navapur Express News, Shahada.
दरवर्षीप्रमाणे सकल हिंदू समाजातर्फे रामनवमीच्या एक दिवस अगोदर संपूर्ण शहरामध्ये मोटरसायकल रॅली काढण्यात येते आणि दुसऱ्या दिवशी रामनवमीची भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात येते. सर्व शोभायात्रेमध्ये आपण सर्व हिंदू समाजाने, सर्व तरुणांनी सहभागी व्हावे असे सर्वांना मी आवाहन करतो. धन्यवाद.